अहिल्यानगरमध्ये बलिदान मासाला प्रारंभ. धर्मवीर चौकात तरुणांनी केशमुंडन करत जागवल्या संभाजी महाराजांच्या स्मृती. धर्मवीर चौकात सकाळी 8 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासानिमित्त भावपूर्ण वातावरणात केशमुंडन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्या वतीने करण्यात आले. Ahilyanagar जिल्ह्यातील सर्व तालुक्यात मागील 32 वर्षांपासून बलिदान मास राबवण्यात येत आहे. या उपक्रमात दरवर्षी मोठ्या संख्येने तरुण सहभागी होत असून काही जण केशमुंडन करतात तर काही जण चहा सोडतात, गोड पदार्थ खाणे सोडतात तर काही जण चप्पल घालणे सोडतात. यासारख्या दैनंदिन गोष्टींचा त्याग करून आपली श्रद्धा व्यक्त करतात. त्याग, शिस्त आणि धर्मनिष्ठा याचा संदेश या माध्यमातून दिला जातो. संभाजी भिडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांद्वारे बलिदान मास साजरा केला जातो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग आणि धर्मरक्षणाच्या स्मृती जागृत ठेवण्याचा संकल्प यावेळी उपस्थितांनी केला. आजपासून महिनाभर बलिदान मासानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून या उपक्रमात तरुणांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन बापू ठाणगे यांनी केले.
हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मास निमित्त आज धर्मवीर चौक म्हणजे जुना प्रोफेसर चौक येथे काही धारकऱ्यांनी आज इथं सामूहिक मुंडन करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहिली आहे. आज Ahilyanagar जिल्ह्यामध्ये गेली 32 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस जिल्ह्यातील सर्व तालुका ठिकाणी पाळला जातो. त्याच्यामध्ये काही हजार मुलांचा सहभाग असतो. काही जण मुंडन करतात, काही जण चहा सोडतात, काही जण गोड खाणं सोडतात, असं काही जण चप्पल सोडतात. असं विविध प्रकारे हा बलिदान मास या नगर शहरामध्ये, या नगर जिल्ह्यामध्ये आदरणीय भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात येतो. तरी मी आजपासून धर्मवीर चौकामध्ये संध्याकाळी 8 वाजता जो बलिदान मास होणार आहे, जी आदरांजली वाहिली जाणार आहे दर महिनाभर, त्याच्यामध्ये शिवप्रेमींनी सहभागी व्हावे असं एक जाहीर आवाहन करतो. हर हर महादेव.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.